बिग बॉसच्या घरातील कूल बॉईज रोशन आणि ओमकारचं डोकं तापणार, घरात कोणता नवा ड्रामा होणार? तर कलर्स मराठीवरील बिग बॉसचं नवीन पर्व सुरू आहे आणि अशातच अगदी पहिल्या दिवसापासून आपण घरामध्ये नवनवीन राडे बघितले, सदस्यांमध्ये होणारे शाब्दिक वाद सुद्धा आपण बघितले आणि अगदी सुरुवातीपासूनच रोशन आणि ओमकारचं कधीच जमलं नाही. त्यांची नेहमीच टास्कमध्ये भांडणं होतातच, दोघांमध्ये राडा आपल्याला पाहायला मिळाला आणि असाच एक राडा आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर कलर्स मराठीने एक नॉमिनेशनचा नवीन प्रोमो शेअर केला आहे आणि त्यामध्ये ओमकार आणि रोशन एकमेकांच्या आमने सामने आलेले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तो दोघांच्या शाब्दिक वाद आता हे फिजिकल वादात पोचलेला आहे. टास्क दरम्यान जेव्हा रोशन त्याचं शर्ट फेकून देतो आणि चुकून तो ओमकारच्या पायाखाली येतो आणि इथेच दोघांचं भांडण वाजतं. जेव्हा ओमकार तो शर्ट त्याच्या अंगावर फेकतो तर रोशन म्हणाला की माणुसकीत फेक, नीट फेक आणि अशातच दोघांमध्ये नवीन ड्रामा आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर तुम्ही आजच्या एपिसोडसाठी किती एक्सायटेड आहात मला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी Telly Reporter Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.